नमस्कार मंडळी, सुप्रभात. तर सर्वात आधी आजपासून सुरू होणार आहे घटस्थापना. तर सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे येलो कलर, तर मी बघा येलो कलरमध्ये आज सकाळपासूनच रेडी झाले आहे. माझी पूजासुद्धा झाली आहे. आणि आज नवरात्रीचे हे 9 दिवस खूप छान जातात. घट बसलेले असतात, त्यामुळे सकाळीच रोज नवीन नवीन 9 दिवस माळा चढवावी लागते. हे सर्व मी तुम्हाला रोज दाखवणारच आहे की आज मी कशाची माळ बनवणार आहे आणि 9 दिवस कशाची माळ चढवतात हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि संध्याकाळी दांडिया उत्सवासाठी जात असतो, परत गेम्स असतात, तर खूप मजा येते 9 दिवस. तर आम्ही सुद्धा आज घट बसवत असतो, म्हणजे घटस्थापना करत असतो. तर आमचा कुलदैवत जेजुरीचा खंडोबा आहे, तर त्यामुळे आम्ही खंडोबाचे घट बसवतात. त्यामुळे त्यावर नारळ नाही ठेवत आम्ही. म्हणजे कसं घट बसवतात हे सर्व मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलवर नक्की बनून राहा आणि माझं चॅनल लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, मी सर्वात आधी सर्व स्वयंपाक करून घेते, सगळी तयारी करून घेते, नंतर घटस्थापनेची तयारी करायची आहे मला. तर चला मग.
आणि हे बघा, माझं काम आवरून झालं होतं आणि नंतर मी पप्पांना माती दिली होती. त्यात गहू, धने वगैरे तुम्हाला जो काही धान्य टाकायचं ते तुम्ही टाकू शकतात मातीत. हे घटासाठी पाहिजे असतं. आणि ही माळ मी तयार करणार आहे, ती माळ 9 पानांची असते, तीसुद्धा घटासाठीच लागते. तर अशी माळ मी तयार केली आहे. आणि हे बघा, आमचं म्हणजे घट बसून म्हणजे असं झालं आहे, माती वगैरे टाकून झाली आहे. आणि बघू शकता तुम्ही, असं देवासमोर ठेवायचं आणि ही माळ त्यावर ठेवायची असते अशी. आमच्या ह्याच्यात नारळ नसतो, कारण हा खंडोबाचा घट आहे, त्यात नारळ नाही आहे. तर असंच घट आम्ही बसवत असतो नेहमी. नंतर आम्ही मस्त अशी आगारी केली होती देवासाठी, गुग्गल टाकलं होतं त्यात, आरती वगैरे झाली आमची. नंतर मी कुंकू हळदी वाहिलं, छान दर्शन केले. तर अशी आम्ही घटस्थापना केली. बघू शकता तुम्ही, माझी आरती चालू आहे आणि मी अशी घटस्थापना केली.
तर मंडळी, आमची घट बसून झाली आहे, आमची घटस्थापना झाली आहे, बघू शकता तुम्ही. आणि असं आम्ही घटस्थापनेची पूजा करत असतो. तर कसा वाटला माझा ब्लॉग नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही घटस्थापना कशी करतात हे नक्की सांगा. नवरात्री उत्सवामध्ये तुम्ही कसं साजरी करतात हे नक्की मला कळवा कमेंट करून. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. तसे तर मी रोजच ब्लॉग टाकणार आहे, रोजच मी शॉर्ट्स टाकणार आहे, मी कशा माळा तयार करणार आहे हे सगळं मी टाकणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नक्की बनून राहा, माझे व्हिडिओज नक्की पहा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.